राज्यातील राजकारण पुन्हा एकदा उकळत्या स्थितीत आलंय. उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी त्यांच्या अत्यंत जवळचे मानल्या जाणाऱ्या नेत्यांच्या मंत्रिमंडळात पुनर्नियुक्तीसाठी जोरदार प्रयत्न सुरू केल्याचं सूत्रांकडून समजतंय. विशेष करून dhananjay munde यांना मंत्रिमंडळात पुन्हा स्थान मिळावं यासाठी ajit pawar दबाव वाढवत असल्याच्या चर्चा सध्या राजकीय वर्तुळात गाजतायत. धनंजय मुंडेंकडे अन्न व नागरी पुरवठा हे खातं होतं, पण त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला आणि हे खातं काही दिवसांपूर्वी छगन भुजबळ यांच्याकडे गेलंय. मात्र धनंजय मुंडेंबद्दल अजितदादांच्या मनात विशेष प्रेम असल्याचं अनेकदा दिसून आलंय आणि आत्ताही हे प्रेम दिसू लागले. खरं तर धनंजय मुंडेंचं मंत्रिपद जाऊन देखील सर्वत्र चर्चा होत्या की त्यांना काही महिन्यात पुन्हा मंत्रिपद दिलं जाईल. शिवाय धनंजय मुंडेंच्या नावाची पाटी देखील हटवण्यात आली नव्हती, पण त्यांचं खातं आता भुजबळांना दिल्यानं मुंडे देखील अस्वस्थ झाल्याचं पाहायला मिळतंय. पण आधी सांगितल्याप्रमाणे अजितदादांचा मुंडेंसाठी असणारा सॉफ्ट कॉर्नर आता उघड उघड दिसतोय. शिवाय अजितदादांच्या हालचालींवरून आणि भेटीगाठींवरून दिसतंय की धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळात घेतल्याशिवाय अजितदादा शांत बसणार नाहीयेत. नेमका विषय काय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Dhananjay मुंडेंनी राजीनामा दिला तेव्हाच त्यांचं ट्विट तुम्हाला आठवतंय का? संतोष देशमुख यांच्या हत्येचे क्रूर फोटो समोर आल्यानंतर धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. राजीनामा दिल्यानंतर dhananjay munde यांनी एक्सवर ट्विट केलं की तब्येतीच्या कारणानं मी राजीनामा देतोय आणि सेम टायमिंगला अजितदादांनी सांगितलं की देशमुख यांच्या हत्येचे फोटो समोर आल्यानं धनंजय मुंडेंनी नैतिकतेच्या आधारे राजीनामा दिलाय. म्हणजे मला सांगायचंय काय, तर फक्त याच वेळी नाही तर अजितदादांनी वारंवार अशाच प्रकारे धनंजय मुंडेंची त्यांचा असणारा सॉफ्ट कॉर्नर दाखवलाय आणि आताही तेच घडतंय. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्या सोमवारी झालेल्या महाराष्ट्र दौऱ्याने राज्यातील राजकारण पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आले. या दौऱ्यात त्यांनी एकीकडे नांदेड वाघाळा महापालिकेच्या माध्यमातून उभारलेल्या माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याचं अनावरण नागपूर इथं केलं, तर दुसरीकडे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या निवासस्थानी दिलेल्या अचानक भेटीने चर्चांना नवा मार्ग फुटलाय. वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याच्या अनावरणानंतर अमित शहा यांनी थेट अशोक चव्हाण यांच्या नागपूर येथील निवासस्थानी भेट दिली. हे भेट अधिकृतपणे शिष्टाचार भेट म्हणून मानली जात असली तरीही अशोक चव्हाण यांचे गेल्या काही काळातील काँग्रेसमधील कमी झालेले सक्रिय योगदान, त्यांच्या भाजपमधील नेत्यांशी वाढत्या गाठीभेटी आणि सत्ताधारी पक्षाच्या रणनीतीच्या पार्श्वभूमीवर या भेटीकडे संशयाच्या नजरेनं पाहिलं जातंय. भाजपकडून संभाव्य राजकीय इनिंगसाठी चव्हाण यांची तयारी सुरू झाली आहे का, असा प्रश्न यामुळे उपस्थित होतोय. या दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात अमित शहा यांनी मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहात उपमुख्यमंत्री ajit pawar यांची भेट घेतली. सुमारे 20 मिनिटं चाललेल्या या बंद दाराआडच्या बैठकीत काय चर्चा झाली यावर दोन्ही बाजूंनी मौन पाळलं असलं तरीही राजकीय वर्तुळात या संदर्भात अनेक चर्चांना उधाण आलंय. विशेष करून गेल्याच आठवड्यात छगन भुजबळ यांना मंत्रिपद देण्यात आल्यानंतर dhananjay munde यांच्या नाराजीच्या चर्चा सुरू आहेत. dhananjay munde हे ajit pawar यांचे अत्यंत विश्वासू नेते मानले जातात, पण आता त्यांच्याकडे मंत्रिपद नाहीये. शिवाय त्यांचं खातं दुसऱ्यांना दिलं गेल्यामुळे ते नाराज असल्याच्या चर्चा आता राजकीय वर्तुळात आहेतच. आणि यामुळेच ajit pawar यांच्याकडून dhananjay munde यांचा विषय अमित शहांसमोर मांडला गेला असण्याची शक्यता आता वर्तवली जाते. राष्ट्रवादी ajit pawar गटातून मधूनच भुजबळांना पुन्हा मंत्रिपद देण्यामागं थेट केंद्रीय गृह मंत्रालयाचा हस्तक्षेप होता अशी जोरदार चर्चा आहे. विशेष करून अमित शहा यांच्या शिफारशीवरूनच हा निर्णय झाला असा दावा एका महत्त्वाच्या राजकीय वर्तुळात होतोय. त्यामुळेच ajit pawar यांनी अमित शहा यांच्यासोबत झालेल्या बैठकीत dhananjay मुंडेंच्या भूमिकेवरही चर्चा केली असण्याची शक्यता नाकारता येत नाही. ajit pawar आणि अमित शहा यांच्यातील ही भेट राजकीय रिअलाइनमेंटची नांदी असू शकते. ज्या स्वरूपात राष्ट्रवादी गटात अंतर्गत संतुलन राखण्याची गरज भासतीये त्यासाठी दिल्लीच्या आशीर्वादाची गरज ajit pawar यांना जाणवू लागली आहे का, असे देखील प्रश्न आता उपस्थित होत आहेत. आणि शिवाय धनंजय मुंडेंच्या देखील संपर्कात ajit pawar सध्या जास्त आहेत अशा देखील चर्चा आहेतच. छगन भुजबळांना मंत्रिपद दिल्यानंतर dhananjay munde लगेचच अजितदादांना भेटले असल्याचं समजतंय आणि त्यांच्यानंतर आता अजितदादा मुंडेंना मंत्रिमंडळात घेतल्याशिवाय शांत बसणारच नाहीयेत अशा चर्चांनी जोर धरलाय. यावरून तुम्हाला काय वाटतं? अजितदादांना धनंजय मुंडेंची एवढी का गरज वाटतीये? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.